दोघा चोरट्यांकडून तीन मोटरसायकली हस्तगत. जळगाव MIDC पोलिसांची उत्तम कामगिरी. दोघा चोरट्यांकडून चोरीच्या तीन मोटरसायकली MIDC police स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतल्या आहेत. पवन उर्फ भांजे गणेश पाटील आणि निखिल जयराम पाटील, दोन्ही राहणार इंदिरानगर, कुसुंबा, जळगाव अशी अटक करण्यात आलेल्या दोघा मोटरसायकल चोरट्यांची नावे आहेत. MIDC police स्टेशनसह जळगाव आणि भुसावळ येथील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक जगदाळे, police head constable Dattatray Badgujar, Ganesh Shirsale, police Naik Kishor Patil, Vikas Satdive, Yogesh Bari, police constable Nitin Thakur, Nana Tayde, Kiran Patil, Ganesh Thackeray, Lalit Narkhede आदींनी या तपासकामी सहभाग घेतला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक विकास सातदिवे करत आहेत. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेद सय्यद सह मी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.